एक राजकीय मत, एक राजकीय विधान आपण करतो आणि आपल्याला समजलेलं सत्य हे समाजामध्ये सिद्ध करण्यासाठी, त्याचं जनमत संघटित करण्यासाठी आपण या परिषदा महाराष्ट्रभर घेण्याचा निर्णय केलेला आहे. आमचा विरोध याच्यासाठी आहे, जेव्हा महाराष्ट्रामधल्या मुलं पहिल्या वर्गामध्ये जातात, ही मुलं कोणती असतात, ही मुलं कोण आहेत, ती वेगवेगळ्या जातीमध्ये, जमातींमध्ये वाढलेली, शिकलेली, शिकायला पुढे आलेली मुलं आहेत. जर तांड्यावरचा मुलगा मराठीच्या शाळेमध्ये पहिल्या वर्गात आला तर तो घरात बोलत असणारी, त्याच्या परिसरामध्ये असणारी, त्याच्या नातेवाईकांशी, त्याच्या मित्रांशी बोलत असलेली त्याची बोली वेगळी आहे. आणि जेव्हा तो शाळेत येतो त्याला खरं तर मराठी हीच भाषा प्रमाण भाषा म्हणून नव्यानं शिकावी लागत असते. म्हणजे ही झाली पहिली भाषा त्याच्या दृष्टीनं मराठी, म्हणजे त्याची स्वतःची बोली मराठी. आणि आता त्याला तुम्ही इंग्रजी शिकवतायत आणि आता 25 मध्ये तुम्ही निर्णय घ्यायला निघाला की हिंदीची सक्ती करणार आहात, म्हणजे चौथी भाषा त्यांनी शिकायची.